समाजाचं काम करत असताना माझ्यावर जे बेछूट तथ्यहीन आरोप करण्यात आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्याकडून, एकतर त्यांनी पुराव्यानिशी ते सिद्ध करून दाखवावे, मी समाजकारण बंद करतो, नसेल तर सिद्ध करून नाही दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं, असं माझं जाहीर आव्हान आहे.
नाही, तुमच्यावर आरोप लावले वीस लाख रुपये घेतल्याचे, काय नेमका प्रकार आहे?
मी तेच सांगलो ना, जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवावं मी समाजकारण बंद करतो, सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करावं.
माऊली, आपण समाजाचं नेतृत्व करता, समाजाचं नेतृत्व करत असताना तुम्ही त्या मुलाखतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पाकिटमार, पाकिटचोर आणि पक्षचोर अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. आपण पक्षाचं नेतृत्व करता का कुठल्या? तसं असेल तर तुमची भूमिका क्लिअर का?
एक लक्षात घ्या, पत्रकार बांधव समोरनं काय प्रश्न विचारला, ही चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते आहे का? त्याच्यावर मी उत्तर दिलं, लोकांना इतके दिवस पाकिटमार पाकिट चोर माहिती होता, पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं, हे मी बोललेलं आहे. ह्यात मी कुठल्या पक्षाची विक्षाची विषय नाही, काही एक पक्ष फुटलेला नाही आहे, तिन्ही पक्ष फुटलेत, काँग्रेस फुटला नाही, राष्ट्रवादी फुटला नाही, का शिवसेना फुटलं, त्यामुळे कोणा जीवावर नाही, आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना, मग एवढा काय विषय रागायचा?
पक्षाच्यावर आपण कुठल्या तत्वावर बोलत? काँग्रेस केवळ मुलाखतीमध्ये
आम्हाला अधिकार नाही का बोलायचा?
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनाच का टार्गेट केलं गेलं, अन्य पक्षावर का दाखल केलं?
नाही, कुठल्या कुणाचं नावच घेतलं नाही मी, जे फुटलेत पक्ष तिन्ही पक्ष फुटलेत,
यावेळेस मतदान करताना मराठा समाज लाठीचार्ज विसरणार का?
ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेलाय, कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करायला समाजाला माहिती आहे आणि त्याचं योग्य प्रत्युत्तर उद्याच्या मतदानातून मिळेल.
सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात, असे माऊली पवार यांनी जरांगे पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मीटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोव्हा गाडीमध्ये वीस लाख रुपये घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली. म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावानं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे. आम्ही म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं, कारण जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही. असं असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गप बसणार नाही. आणि मला आज कळालं ते माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करणार आहेत. मी खुशाल माऊली पवारांनी माझ्यावर मानहानीचा दावा दाखल करावा. माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेसे आहेत. पण या पुढच्या काळामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी समाजाला एवढंच सांगतो, मराठा समाज गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये. मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत, बरेचसे नेते पाडलेत, त्यामुळं अशा स्वघोषित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आदल्या दिवशी मिटिंग म्हणजे मिटिंग झाली का ती देणार वीस लाख रुपये दिले, कुठे दिले काय?
मी सांगितलं, काँग्रेसच्या नगरसेवकांच्या घरामध्ये माऊली पवार अन्य त्यांचे सहकारी यांची मिटिंग झाली, त्यानंतर त्यांना पैसे द्यायचं ठरलं आणि मंगळवेढा रोडवर इनोव्हा क्रिस्टा गाडीमध्ये त्यांनी ते पैसे स्वीकारले आणि त्यानंतर त्यांनी जरांगे पाटील ज्या दिवशी आले होते त्या दिवशी तुझा मी बघितलं असेल की प्रणितीताईंना बुके देण्याकरता किती धडपड करत होते, बुके देऊ शकला नाही म्हणून रामभैया जाधवला बघून घेण्याची भाषा बोलत होते. म्हणजे जरांगे पाटलांबरोबर फोटो काढायचा आणि समाजाला पाठिंबा अशा पद्धतीचं भूलथापा देण्याचं काम करायचं, त्या दिवशीच समाजाच्या ते समोर आलेलं आहे.
Like, subscribe, click on the bell.